नमस्कार सगळ्यांना. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा हा आज घेत आहे मी. यामध्ये सिद्ध मुनी नामधारकाला गुरुची महती सांगतात, जे भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर व्हिडिओच्या सुरू व्हायच्या आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नमस्कार सगळ्यांना. तर आज मी घेत आहे अध्याय तिसरा.
तर
तर आपण थोडी प्रार्थना करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर मी आज आपला कंटिन्यू करते तिसरा अध्याय. तर नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेय नमः. दत्तात्रेयो हरिकृष्ण मुकुंदा आनंददायक मुनी दिगंबरो बालो सर्वदो ज्ञानसागरा. श्री नरसिंह सरस्वती अमरापूर ग्रामा येती कृष्णा नदी किनारी राहती औदुंबर तळी देखा. 12 वर्ष तेथे राहत लोकोद्वारा तप करीत अनेक लीला दावित भक्त रक्षणाकार. नरसिंहवाडी म्हणून आज प्रसिद्ध ते स्थान सहस्रावधी भक्तजन नित्य जाती दर्शन. मनोहर पादुका असत जलयोगिनी सेवा करीत देवदेवता पूजित ऐसे महास्थान ते. जगद्वारा कारण नरसिंह सरस्वती दत्त आपण विविध लीला दाखवून मनोरथ पुरविती भक्तांचे. अनेक लीला तेथे केल्या आहे गुरुचारित्र वर्णिला. महासिद्ध स्थान ये वेळा नरसिंहवाडी आहे हो. संक्षिप्त असे हा ग्रंथ परी काही लीला सांगत श्री गुरुचरित्र अद्भुत कोणी वर्णू शकेना. अमरापूर ग्रामात श्री गुरु जाती भिक्षेप्रत. एक ब्राह्मण होता तेथ दारिद्र्याने गांजलेला. घेवड्याला वेल असत शेंगा त्यासी बहुत लागत तेने उदरनिर्वाह करीत ऐसे जीवन चालले. त्याचे घरी भिक्षेसी जात तो प्रेमे नेई गृहात घेवड्याची भाजी वाढीत तृप्त केले गुरुराया. श्री गुरु म्हणती तयाप्रत तू होशील श्रीमंत ऐसे म्हणून निघत तेथून पुढे जावया. गृहाबाहेर येत घेवड्याचा वेल तोडीत आणि निघून जात स्वस्थानी. श्री स्वामी कुदळ घेऊन हातात ब्राह्मण मूळ खोदू लागत. तव गुप्तधन अकस्मात त्यासी पाहत हो सापडले. धनात हंडा मिळत ब्राह्मण होई श्रीमंत. पिढ्या सात पुरुणी उरत इतुके धन मिळे त्यात. श्री दत्त दयावंत ऐसे लीला दावित दारिद्र्य भक्ताचे हरित करुणासागर श्री गुरु. संतती संपत्ती आरोग्य विद्या ज्ञान वैराग्य आत्मज्ञान आणि योग सर्व मिळे भक्तांना. नरसिंह सरस्वती दत्त औदुंबर तळी तप करीत कृष्णा नदी समीप वाहत नरसिंहवाडी माझारी. एके दिनी एक भक्त दुरुनी होता पाहत. कृष्णा नदी दुभंगत देवता येती बाहेरी. जलदेवता बाहेर येत स्वामी पूजा करू लागत. भक्त होई विस्मित अद्भुत प्रकार पाहुनिया. योगिनी स्वामी ते पूजित, दिव्य प्रकाश तेथे पसरत. श्रीगुरु रूप अद्भुत भक्त तेथे पाहतसे. नरसिंहवाडी स्थानात 12 वर्ष श्रीगुरु राहत. सिद्धनाथ अद्भुत निर्माण केले तेथवरी. मनोहर पादुका स्थापित, त्याची पूजा करा म्हणत. पूर्ण होती मनोरथ सद्भावाचे निश्चिते. ऐसे म्हणून श्री दत्त गाणगापुरी जावोत राहत. नरसिंहवाडी स्थानाक अपार शक्ती ठेविले. नरसिंहवाडी स्थानात चमत्कार होती नित्य. लोक भक्ती करीत तेथे मनोहर पादुकांची. गेल्या 700 वर्षात उद्धरले लोक अनंत. अपार महिमा होत आहे आजही तेथवरी. शिरोळ ग्रामीचा एक भक्त, 5 पुत्र त्याचे मरत. येऊनी नरसिंहवाडीत पादुका ते सेवित असे. पतिपत्नी पादुका ते सेवित, पूजा अर्चा करीत नित्य. औदुंबर प्रदक्षिणा करीत सेवा करीत राहिले. एक मास ऐसे करीत श्री गुरु स्वप्नी येत. पुत्र होईल म्हणत अभय देती तिजलागी. प्रसन्न वदने गृही जात, पुत्र होई तिज प्रत. अति आनंद वर्तत होई तात पहा तेथवरी. पुत्रासी झाली वर्ष 7, घाला घाला अकस्मात. पुत्र झाला मृत एके दिन अवधारा. माता पिता दुखित, माता म्हणे आक्रंदत. श्री गुरुनी दिधला वत्स अल्पायुषी का झाला. लोक तिसी समाजावीत, परी ती काही न ऐकत. अपार दुःख करीत पुत्र शवाती बिलगोनी. तव श्री गुरु समर्थ साधुरूपे तेथे येत. म्हणती जा पादुका स्थानात, वर लाधला तुला तेथे. जेथे पुत्र शवाती घेऊन जाई नरसिंहवाडी स्थान. पादुकावरी शिर ठोवून अपार दुःख करीत असे. ऐसे करिता रात्र झाली, निद्रा तिसी लागली. स्वप्नी गुरुमूर्ती झाली, काय दुःख म्हणती ते. पुत्र आहे जिवंत, उगाच दुःख का करत. ऐसे ऐकुनी उठत, माता विस्मित होतसे. पुत्राते पाहे जीवित, पतीसे उठवून दावित. श्री गुरुकृपा अद्भुत म्हणून नमन करीत असे. नरसिंहवाडी पादुका स्थान अपार असे महिमान. अदृश्य रूपे नारायण तिथे राहे सर्वदा. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. श्रोतया विनवी वारंवार भजा भजा हो श्री गुरुसी. हा अध्याय तिसरा, ओवी 40 अध्याय तिसऱ्यामधले हे झालेले आहेत पूर्ण आपला अध्याय तिसरा. तर अध्याय पहिला, अध्याय दुसरा मी अपलोड केले आहे चॅनलला, तर तुम्ही ते पण जाऊन पहा आणि हा पण अध्याय तिसरा पहा. अशा आपण सगळे अध्याय पूर्ण करूया. तर धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्यामुळे. Thank you.
यामध्ये सांगितलेले आहे गुरु हे ब्रह्मस्वरूप आहेत आणि त्यांचे महत्त्व हे वेदामध्ये सांगितलेले आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.